खरीप हंगाम बाधित शेतकऱ्यांना शासनाचे निधी बँक खात्यावर जमा होण्यासाठी केवायसी करण्याचे आवाहन उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी केले. नैसर्गिक आपत्तीमध्ये सततच्या पावसामुळे आणि खरीप हंगाम 2023 दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देऊन संबंधित तहसीलदार यांनी बाधित शेतकऱ्यांची यादी ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केली आहे. या यादीला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंजुरी दिली आहे. तहसीलदार यांनी शेतकऱ्यांची व्हीके लिस्ट ग्रामपंचायतीमध्ये प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच तहसीलदार यांनी तालुक्यातील महसूल मंडळ तलाठी सज्जा आपल्या सरकार केंद्राच्या ठिकाणी 29 जून आणि 30 जून 2024 रोजी ई केवायसी करण्याबाबत कॅम्पचे आयोजन केले आहे. तरी ई केवायसी प्रलंबित शेतकऱ्यांनी सदर यादीतील व्हीके नंबर घेऊन खालील ठिकाणी तालुकास्तरीय महसूल मंडळांमध्ये जाऊन ई केवायसी प्रमाणीकरण करून घ्यावेत. त्यानंतरच मदतीची रक्कम शासनामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करण्यात येईल, असे निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी कळवले आहे. तालुका करमाळा ई केवायसी करावयाचे ठिकाण महसूल मंडळ करमाळा, कोर्टी, केतूर, केम, जेऊर, अर्जुननगर, उमरड, सालसे, पोथरे, जिंती, पांगरे. माढा तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र येथे आयोजित केले आहे. तालुका बार्शी ई केवायसी करायचे ठिकाण बार्शी तालुक्यातील तलाठी सज्जाच्या ठिकाणी आयोजित केले आहे. तालुका माळशिरस ठिकाण महसूल मंडळ माळशिरस, पिलीव, दहिगाव, नातेपुते, सदाशिवनगर, इस्लामपूर, वेळापूर, अकलूज, महाळुंग, खडूस, फोंडाशिव. ज्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रावर संयुक्त नाव आहे आणि त्यांचे नाव दुष्काळ यादीत समाविष्ट केलेले नाही, अशा शेतकऱ्यांनी संमतीपत्र तात्काळ तहसीलदार यांच्याकडे सादर करावे, जेणेकरून त्यांना अनुदान देण्याची कार्यवाही करता येईल. तसेच शासनामार्फत आतापर्यंत केलेल्या पेमेंटमध्ये आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे, इनॅक्टिव्ह आधार कार्ड या कारणामुळे पेमेंट रिजेक्टेड झाले आहे. अशा शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन त्यांचे आधार बँक खात्याशी लिंक करणे आणि आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड ऍक्टिव्ह करून घेणे आवश्यक आहे. त्यानंतरच मदतीची रक्कम शासनामार्फत संबंधित खातेदारांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मनीषा कुंभार यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे नाईक काकू, तुम्ही इकडे?
मग काय बेडवर असायला हवी होती की काय? हं?
म्हटलं आत्ताच तुम्हाला हार्ट अटॅक येऊन गेला ना, म्हणून विचारलं.
अगं, Maharashtra शासनाच्या स्टेमी प्रकल्पामुळे मी आज व्यवस्थित बरी आहे.
स्टेमी प्रकल्प म्हणजे?
हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्याची चिन्ह कशी ओळखावी आणि तात्काळ औषध उपचार केले ना तर मृत्यूचं प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. अगं, हे सगळं मला माहिती होतं आणि म्हणून उपचार केले आणि बरी झाले.
110 रुग्णालयांत किमान दोन खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत 5000 रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया शासनातर्फे मोफत.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.